कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने डोळखांब परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप. कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने शहापूर तालुक्यातील डोळखांब परिवारातील कळंबोंडे ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी समाजातील मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन व आधार देण्याच्या उद्देशाने कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य, वह्या व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, भाजप सोशल मीडिया शहापूर तालुका अध्यक्ष अतुल भोईर, कळंबोंडे ग्रामपंचायतच्या सरपंच सौ जया वाघ, चंद्रकांत दुपारी, राजू भला, रघु भला यांच्या हस्ते आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या गावातील नागरिकांना माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. कपिल पाटील फाउंडेशनकडून आदिवासी कुटुंबातील मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊ मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले होते. अतुल भोईर, डोळखांब.
कुठेतरी एखादं बिलाई तुटतील, काही ना काही काम होत. पण मतदारसंघात सुद्धा आम्ही ठरवतो की प्रत्येक वेळेस चक्कर मारायची, प्रत्येक चक्रीत काही ना काही होतं. प्रत्येकाच्या सुखदुःख द्यायचं देणं तर देत तर कोणीच नसतं कोणाला. हे त्रिताळा सत्य ज्याच्या त्यालाच करून खाणं आहे. फक्त आलं गेलं आणि समजलं तर एवढं होतं म्हणून आम्ही पण हे करतो. आता लादेवाडी, पाटीलवाडी आणि पुढची वाडी तिन्ही वाड्या आज जाणार आहेत. मध्ये मेट केलं होतं, अजून वेडवाळ असं प्रत्येक मतदारसंघात त्या प्रत्येक आदिवासी पाड्यामध्ये जाऊन लोकांच्या अडीअडचणी करून घ्यायची, समजून घ्यायच्या, प्रत्येकाला काही काम असेल ते करायचे आणि त्या हिशोबाने नुसतं यायचं. तर म्हणून आपल्या एक थोडं विद्यार्थ्यांना वह्या पण वाटायच्या. हे अरेरेत आम्ही आपलं येत जाऊ. तरी मी सरपंच ताईला सांगतो की त्यांच्या हाताने सर्व विद्यार्थ्यांना वह्या देण्यात याव्यात. तर दोन शब्द तुमच्या काय अडचणी असेल तर सांगा. आता आपल्याला बी लाडली बहीणचे सगळ्याला पैसे येत असतील, काही जर ज्यांचे येत नसतील त्यांनी सगळ्यांना जाऊन के वाय सी करून आपल्या अतुल भोईरे त्याला डोळखांबला त्यांच्याकडे जा, हे देतील करून त्याच्या ते सुद्धा करून कोणी राहिला असेल चुकून तरी त्यांचे सुद्धा भेटतील. आता परत मार्चपासून एकवीसशे रुपये झाले. तर किती महिलांना येतात पैसे येतात सगळ्यांना. काही राहिले त्यांची बी के वाय सी करून घ्या. तेवढे दोन शब्द बोलतो.